जगातलं पहिलं मराठी ओ टी टी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
सुदैवाने मी प्रकाश आंबेडकर साहेबांना सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आलं पाहिजे, भूमिका आमची आहे, ॲज अ समाज भगिनी म्हणून माझी त्यांना भूमिका होती आणि त्यांना मी त्याची विनंती पण केली आहे.
पण तुम्ही जागा देत नाही ना त्यांना, ते म्हणताय.
ऐका ना, नाही जागेच्या बाबतीमध्ये मी त्यांच्याशी आम्ही त्यांच्याशी चर्चा करत होतो.
हम्म.
माझं एकच सांगणं आहे की भले माझ्याकडे वर्षा गायकवाडकडे आंबेडकर नाव जरी नसलं तरी पण varsha gaikwad ही बाबासाहेबांची अनुयायी आहे आणि varsha gaikwad जी आहे ती बाबासाहेबांच्या विचारावरच काम करणारी आहे. ज्यावेळी त्यांनी चार ठिकाणी पाठिंबा दिला त्या पाचवा पाठिंबा त्यांनी मला द्यायला पाहिजे होता. शेवटी ही लढाई कोणासाठी आहे आणि कोणाच्या विरुद्ध लढाई आहे?
तुम्हाला वैषम्य की त्यांनी पाठिंबा नाही दिला?
मला वैषम्य नाही आहे. प्रश्न हा वर्षा गायकवाडचा नाही, प्रश्न हा विचारधारेचा आहे. जर बाबासाहेबांच्या विचारधारेवर चालणाऱ्या माणसांना आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि ह्या देशाचं आपल्याला जर संविधान वाचवण्याच्या गोष्टी ते करत होते, त्यांना असं वाटतं की या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे आणि ते सातत्याने जर विरोध करत होते तर varsha gaikwad जिंकण्यासाठी किंवा सगळे खासदार जिंकण्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजे. आणि त्यांची लढाई कोणाच्या विरुद्ध होती? त्यांची लढाई नरेंद्र मोदींच्या विरोधात होती आणि नरेंद्र मोदी विरोधातली लढाईमध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं.
मग आता विधानसभेला आमंत्रण आहे का त्यांना?
आजही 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 माझं म्हणणं आहे, आमची तर इच्छा आहे प्रकाश आंबेडकर साहेब खासदार व्हावेत.
हम्म.
ते जर आमच्याबरोबर आले असते ते पण खासदार झाले असते, त्यांच्याबरोबर चार अजून खासदार झाले असते.
तुमचे तुमची विधानसभेसाठी त्यांना आमंत्रण आहे का? तुमचे दरवाजे खुले आहेत का महाविकास आघाडीचे?
आम्ही आम्ही हे बघा, आम्ही त्यांना पूर्वी पण बोललेलो आहोत, आमचं आता पण त्यांना म्हणणं आहे, कारण शेवटी ही तिसरी आघाडी करण्यामागचं कारण काय
हम्म. हम्म. हम्म.
आणि या तिसऱ्या आघाडी करून त्याचं होणार काय? माझा हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा. म्हणजे मी आज बघते की काही लोक, तुम्हालाही माहिती काय करण्याचा डाव आहे, काय होणार त्याने?
काय होईल तिसरी आघाडी झाली तर असं तुम्हाला वाटतं?
जर आपली, तुम्ही जसं म्हणालात की एक मताचं तुम्ही एक एक चांगला उल्लेख केला, सेक्युलर मतांचं, सेक्युलर मतं तिकडे येणार, जर मताचं विभाजन करून आपल्याला कोणाला आणायचंय?
तुम्हाला असं वाटतं की जर तिसरी आघाडी झाली तर त्याचा फायदा महायुतीला होईल?
मला वाटतं जनता सूद नाही, यावेळी पण ते उभे होते, पण जनतेने निर्णय दिला आणि सगळ्यात जास्त सीटा जर कोणाच्या निवडून आल्या तर महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रामध्ये निवडून आल्या. जनतेने ठरवलं तर जनता काही करू शकते, मग ते जनता ठरवते. आणि मला वाटतं आता समाजामध्ये पण पूर्णपणे प्रबोधन झालेलं आहे.